राज्यसभेच्या सोळा राज्यातील रिक्त होणाऱ्या छप्पन जागांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आणि या छप्पन जागांमध्ये महाराष्ट्रातील सहा जागा आहेत. या सहा राज्यसभा जागांसाठी सत्तावीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. या निवडणुकीत विरोधी पक्ष अर्थात महाविकास आघाडीची कसोटी लागणार आहे. या सहा राज्यसभा जागांचा विचार करता भाजपचे प्रकाश जावडेकर, व्ही मुरलीधरन, नारायण राणे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांचा खासदारकीचा कार्यकाळ संपत आहे. याशिवाय काँग्रेसचे कुमार केतकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण यांच्या राज्यसभा सदस्यत्वाची मुदत संपत आहे. अशात राज्यसभा निवडणुकीत खुलं मतदान असल्यानं राज्यात पक्षादेश म्हणजे व्हीप महत्त्वाचा ठरणार आहे. तरी या निवडणुकीत कोणाचं पारडं जड असेल? ठाकरे आणि पवारांची या राज्यसभा निवडणुकीत कशी गोची होणार आहे आणि राज्यसभा खासदार कसे निवडून दिले जातात तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. संसदेचं वरिष्ठ सभागृह असलेली राज्यसभा हे स्थायी सभागृह असून ते कधीही विसर्जित होत नाही. मात्र या सभागृहाचे एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात. मूळ राज्यघटनेनं राज्यसभा सदस्यांचा कालावधी निश्चित केलेला नाही. ती जबाबदारी संसदेकडे देण्यात आली आणि त्यानुसार संसदेनं लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव पारित करीत राज्यसभेच्या सदस्यत्वाची मुदत सहा वर्ष निश्चित केली. राज्यसभेला काउन्सिलिंग ऑफ स्टेट्स असंही म्हटलं जातं. यालाच वरिष्ठ सभागृह म्हणजेच अप्पर हाऊसही म्हटलं जातं. देशभरातून दोनशे पंचेचाळीस खासदार राज्यसभेत निवडून जातात. त्यातील बारा सदस्य राष्ट्रपतीकडून निवडले जातात. उर्वरित दोनशे तेहतीस देशातील सर्व राज्यातून निवडले जातात. त्यातील आता छप्पन जागांसाठी निवडणूक होत आहे, ज्यात महाराष्ट्रातील सहा जागा आहेत. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर आघाडी सरकारला सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं आणि विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदे यांचा असल्याचा निवाडा दिला.
त्यामुळं या निवडणुकीत व्हीप हा कळीचा मुद्दा ठरणार आहे, ज्यामुळं ठाकरे गट अडचणीत आले. तर दुसरीकडे शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि या फुटीनंतर दोन्ही गटाची निवडणूक आयोग आणि विधिमंडळात लढाई सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत निवडणूक आयोगानं अद्याप निर्णय दिलेला नाही. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्षांकडे सुनावणी सुरू असून राज्यसभा निवडणुकीआधी निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांकडून राष्ट्रवादीच्या संदर्भात निर्णय पंधरा फेब्रुवारीपर्यंत अपेक्षित आहे. त्यामुळं या पार्श्वभूमीवर राज्यसभेच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता राज्यसभेत कोणाचं पारडं जड आहे आणि राज्यसभेत उमेदवार कसे निवडून येतात हे पाहू. राज्यसभा निवडणूक विजयी होण्यासाठी कोणत्याही उमेदवाराला ठराविक मतं आवश्यक असतात. या मतांची संख्या जागेच्या संख्येवर अवलंबून असते. म्हणजेच महाराष्ट्राच्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, तर राज्यसभेच्या एकोणीस जागा आपल्या राज्यात आहेत. पण या सर्व जागांसाठी एकाच वेळी निवडणूक होत नाही, तर ठराविक कालावधीनंतर ठराविक जागांसाठी निवडणूक होते. त्यामुळं आता जर सहा जागांसाठी निवडणूक होत असेल तर या जागांच्या संख्येत एकही संख्या मिसळून विधानसभेच्या जागांच्या संख्येला या संख्येनं विभाजित केल्यानंतर विजयासाठी आवश्यक ती मतसंख्या आपल्याला मिळेल. पण भाजपचे आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे अकोला पश्चिम मतदारसंघाची जागा रिक्त आहे. त्यामुळं आत्ताच्या राज्यसभेच्या निवडणुकीसाठी दोनशे सत्याऐंशी मतदार मतदान करतील. पण दोनशे सत्याऐंशीला सातनं विभाजित केल्यावर बेचाळीस मतांचा कोटा विजयासाठी आवश्यक असल्याचं लक्षात येतं. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला या निवडणुकीत बेचाळीस आमदारांचा पाठिंबा आवश्यक आहे. त्यामुळं आता महाराष्ट्र विधानसभेतील पक्षीय बलाबल जाणून घेऊ. पक्षीय बलाबलाचा विचार केला तर महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडे पंधरा ते सोळा आमदार, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे फक्त अकरा आमदार आहेत, तर काँग्रेस पक्षाकडे चव्वेचाळीस आमदार आहेत. तर दुसरीकडे महायुतीतील भाजपकडे एकशे चार आमदार आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे बेचाळीस आमदार आहेत, तर शिवसेना शिंदे गटाकडे चाळीस आमदार आहेत. उर्वरित बहुजन विकास आघाडीकडे तीन आमदार, समाजवादी पक्ष, ए I am आणि प्रहार जनशक्तीकडे प्रत्येकी दोन आमदार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सी पी I am, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी पक्ष, रासप, जनसुराज्य शक्ती, क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडे प्रत्येकी एक आमदार आणि अपक्ष तेरा आमदार आहेत.
त्यामुळं विधानसभेतील आमदारांच्या संख्याबळाच्या आधारे या राज्यसभा निवडणुकीत भाजप तीन जागांवर आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गट प्रत्येकी एक एक उमेदवार सहजपणे निवडून आणू शकतात, तर काँग्रेस एका जागेवर निवडून येण्याची शक्यता आहे. पण या सगळ्यात उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटाची हार निश्चित आहे. त्यातही ठाकरे गटाचे अनिल देसाई आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण निवृत्त होत असूनही दोन्ही गटांना पक्षातील फुटीमुळे जागा मिळणार नाही, ज्यामुळं दोन्ही गटांना राज्यसभा निवडणुकीत विजयाचं गणित जमवणं अवघड जाणार आहे. अशात ठाकरे गटाची कोंडी होणार आहे. तरी या राज्यसभा निवडणुकीत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट कोणाला उमेदवारी देतात ही उत्सुकता आहे. म्हणूनच या निवडणुकीत महायुती ठाकरे गट आणि शरद पवार गटाला दणका देणार एवढं मात्र नक्की.